karmala तालुक्यातील केम येथील श्री उत्तरेश्वर ज्युनियर कॉलेज केम या ठिकाणी ग्रामीण भागातील मुलींची सामाजिक सुरक्षितता या विषयावर श्रीमती रत्नप्रभादेवी मोहिते पाटील गृहविज्ञान महिला महाविद्यालय अकलूज येथील प्रसिद्ध व्याख्यात्या प्राध्यापक डॉक्टर छाया भिसे मॅडम यांचं अतिशय अभ्यासपूर्ण असे व्याख्यान संपन्न झाले. या कार्यक्रमास प्राध्यापक के के कोरे, प्राचार्य श्री सुभाष कदम यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर छाया भिसे मॅडम यांनी ग्रामीण भागातील मुलींना समाजात वावरताना येणाऱ्या अडचणी सांगून त्यावरील मात कशी करावायची याविषयी सखोल चर्चा केली. या मुलींनी स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचा व संस्काराचा वारसा जपला पाहिजे. मोबाईलमुळे निर्माण झालेल्या चंगळवादी संस्कृतीपासून आपण दूर राहिले पाहिजे असा त्यांनी सल्ला दिला. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र नागरे, प्राध्यापक संतोष साळुंके, प्राध्यापक संतोष रणदिवे, प्राध्यापक एस के पाटील, प्राध्यापक सतीश बनसोडे यांनी सहकार्य केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
सगळ्यात जास्त धोक्यात कशाला आलेली आहे तर ती आलेली आहे आमच्या mobile. मग ती मुलांची असू दे, मुलींची असू दे, शारीरिक सुरक्षितता असू दे, तुमची मानसिक आरोग्याची सुरक्षितता असू दे. म्हणून मोबाईलचा वापर जो आहे तो सतसत विवेकानं करणं योग्य आहे की अयोग्य आहे त्याचं भान ठेवून करणं, किती प्रमाणात करणं हे अत्यंत महत्वाचं बनलेलं. म्हणून सुरक्षितता शारीरिक तर आहे, पण मनाची सुरक्षितता सगळ्यात महत्वाची. लक्षात घ्या, हे सगळं होतच राहणार आहे, हे काही स्टॉप होणार, बंद होणार नाही. आमच्या काळामध्ये काय होतं, tv म्हणजे आमचे पालक कंप्लेंट काय करायचे, अहो नुसतं पोरगं tv बघतोय हो. आता जर तुमच्या पालकांना विचारलं, तुमचे पालक काय म्हणतात, चोवीस तास पोरगं मोबाईलवर असतं, रील्स, फक्त रील्स. तुम्हाला समजत नाही याच्यात तुमच्या किती शारीरिक आणि मानसिक ऊर्जा ज्या आहेत त्या वाया गेल्या. म्हणून जगामध्ये त्या एवढ्याशा छोट्या डब्यामध्ये तुम्ही अडकून राहायचे, पाऊंच भरारी घेऊन आकाशात तुम्हाला विहार विहार करायचा आहे. तुमचं, तुमच्या गावाचं, तुमच्या संस्थेचं, तुमच्या पालकाचं नाव मोठं करायचं आहे. याच्या याच्यासाठी तुम्ही धडपड केली पाहिजे. आणि